करमाड बाजार समितीत टोमॅटोचे दर घसरले आणि शेतकऱ्यांचा रोष उफाळला. जुलैपासून नियमितपणे दोन ते तीन हजार कॅरेट टोमॅटो बाजारात विक्रीसाठी येत होते. शेतकऱ्यांना दर्जानुसार प्रत्येकी सहाशे ते हजार रुपयांपर्यंत दर मिळत होते. मात्र पावसाने उघडीप दिल्यानंतर गुरुवारी अचानक वीस हजार कॅरेट टोमॅटोची आवक झाली. जवळपास दहा पट वाढलेल्या आवकेमुळे व्यापाऱ्यांची खरेदी क्षमता अपुरी पडली. वाहतुकीसाठी गाड्या, साठवणूक आणि व्यवस्थापनाचा तुटवडा निर्माण झाला. व्यापाऱ्यांनी दर घटवून लिलावात प्रति कॅरेट दोनशे रुपयांपर्यंत बोली लावली. ही परिस्थिती शेतकऱ्यांना मान्य झाली नाही आणि त्यांनी लिलाव बंद करून जवळपास दहा मिनिटे जालना महामार्ग रोखला. पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करत मार्ग मोकळा केला. त्यानंतर सभापती राधाकिसन पठाडे आणि संचालक मंडळाच्या उपस्थितीत मध्यस्थी होऊन लिलाव पुन्हा सुरू करण्यात आला. इतर कुठल्याही मार्केटमध्ये दर एवढे कमी नाही, मग केवळ करमाडला शेतकऱ्यांवर अन्याय का, असा प्रश्न यावेळी शेतकऱ्यांनी उपस्थित केला. बाजार समितीने यावर ठोस उपाययोजना करावी अशी मागणी अरुण सुखदेव भोसले, नवनाथ हिवाळे, बाबासाहेब पोफळे, कल्याण कचकुरे, ज्ञानेश्वर इथथर आदींनी केली. अडत व्यापारी संघटनेचे अध्यक्ष इलियास बेग यांनी यावेळी स्पष्ट केले की आवक अनपेक्षित वाढल्यानेच दर खाली आले, पण व्यापारी आणि शेतकरी यांच्यात समन्वय करून खरेदी पुन्हा सुरू केली आहे. शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेऊन लिलाव नियमित सुरू राहील, असे आश्वासन मार्केट कमिटीचे सभापती राधाकिसन पठाडे यांनी यावेळी दिले.
बाजार कमिटीचे जे लोक आहेत ना, ते पण समोर येत नाही ना. ते व्यापाऱ्याची संघटना करून मध्ये बसले.
नाही नाही, असं आहे, बंद आम्ही चालू करतो, वारी चालू करा.
करा माहिती द्या, करा त्याच्यात काही अडचण
नाही नाही, हे चालू करा, हे चालू करा, हे चालू करून घेऊ. अरे विषय नाही, एक मिनिट चालू चला मग, एक चालू करू.
नंतर नाही झाला, नंतर करा. आम्ही तुमच्यासाठी
नाही, पण फोन लावा सर त्यांना, कसं आहे?
अरे बाबा, अशी नसते प्रोसेस.
नाही, प्रो- ते गेले.
गाड्या कशाला ऑर्डर आले?
वीस रुपये काय आम्हाला घेऊन राहिले, वीस रुपये आम्हाला घेऊन राहिले, मग शेतकऱ्याची गाडी त्यांचा खाली वीस रुपये काय घेऊन राहिले? वीस रुपये घेऊन राहिले, त्यांच्या माणूस या गाडीमध्ये राहील.
कोण घेतं वीस रुपये? तुम्ही काय घ्यायचे?
वीस रुपये
माझ्या समोर पंचवीस रुपये एकच घेतला, माझा डायरेक्ट दहा रुपये घेतला. आजची का?
तुम्ही एक एक बोला.